उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या पथकाकडून अवैध गुटखा वाहतूक करणाऱ्या तस्करावर धाड, एकोणीस लाख पासष्ट हजारांच्या मुद्देमालासह आरोपी जेरबंद. राज्यात तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थ तसेच गुटखा याबरोबरच सुगंधी किंवा मिश्रित सुपारी, पान मसाला प्रतिबंधित असूनही राजरोस उपलब्ध होणाऱ्या गुटख्यावर पुसद शहरात पुन्हा एकदा कारवाई करण्यात आली आहे. गोपनीय माहितीवरून पुसद पोलीस उपविभागीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशावरून त्यांच्या अधीनस्थ पथकाने पुसद शहरातील धनकेश्वर नगर मोमीनपुरा येथे उतरणारा अवैध गुटख्याच्या मुद्देमालासह तस्करावरही कारवाई केली आहे. या प्रकरणी दोन गुटखा तस्कराला अटक करण्यात आली असून त्यांच्या बोलेरो मॅक्स पिकअप वाहनात दडवून ठेवलेल्या सुमारे सहा लाख पासष्ट हजार तीनशे अठ्ठेचाळीस रुपयांच्या गुटखेमालासह एकोणीस लाख पासष्ट हजार तीनशे अठ्ठेचाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत पोलीस सूत्राने दिलेली माहिती अशी की पुसद शहरात उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीवरून दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अवैध गुटख्याचा माल दोन वाहनांमध्ये भरून धनकेश्वर नगर मोमीनपुरा पुसद येथे येणार आहे अशी माहिती मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे उपविभागीय अधिकाऱ्यांनी त्यांच्या अधीनस्थ असलेल्या पथकाला सदर गुटखा वाहतूक वाहनांची तपासणी करण्याकरिता पाठविले. तेव्हा मोमीनपुरा पुसद कडे दोन चारचाकी वाहने येताना दिसली. त्यामधील मालवाहू बोलेरो मॅक्स पिकअप वाहन क्रमांक एम एच सव्वीस सी एच झिरो दोन चौसष्ट हे वाहन चालक आरोपी नामे जमीर खान अजब खान, वय अडतीस वर्ष, राहणार सुदर्शन नगर पुसद हा होता. तर दुसरे वाहन चारचाकी बोलेरो वाहन क्रमांक एम एच एकोणतीस आर सत्तावीस दहा हे वाहन आरोपी नामे मोहम्मद मुदस्सीर अब्दुल कदीर, वय एकोणतीस वर्ष, राहणार सुदर्शन नगर पुसद हे चालक होते. तेव्हा सदर दोन्ही वाहनांना थांबवून रस्त्याच्या बाजूला लावण्यास सांगून दोन्ही वाहनांची तपासणी केली असता त्या दोन्ही वाहनांमध्ये मानवी आरोग्यास अपायकारक शासनाकडे प्रतिबंधित असलेला सुगंधित तंबाखू व पान मसाला गुटख्याचा साठा अवैधरित्या वाहतूक करताना मिळून आला. सदर दोन्ही आरोपीच्या ताब्यातील वाहनामध्ये भरलेला गुटख्याचा माल सहा लाख पंचेचाळीस हजार तीनशे अठ्ठेचाळीस रुपयांचा व मालवाहू बोलेरो मॅक्स पिकअप वाहन किंमत अंदाजे आठ लाख रुपये व बोलेरो वाहन किंमत अंदाजे पाच लाख रुपये व दोन्ही चालकांकडील जप्त केलेले दोन मोबाईल किंमत अंदाजे वीस हजार रुपये असा एकूण एकोणीस लाख पासष्ट हजार तीनशे अठ्ठेचाळीस रुपयांचा मुद्देमाल घटनास्थळी जप्त केला.
सदर अवैध गुटख्यावरची कारवाई कुमार चिंता, पोलीस अधीक्षक यवतमाळ यांच्या मार्गदर्शनानुसार उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे यांच्या अधीनस्थ पथकातील पोलीस हवालदार सुनील मदने, अभिजित सांगळे, पोलीस नाईक निलेश आडे, पोलीस अंमलदार संदीप चव्हाण, प्रतीक मिश्रा, गजानन जाधव, नरेश नरवाडे यांनी केली आहे. अवैधरित्या गुटखा विक्री व वाहतूक होत असल्यास नागरिकांनी निर्भयपणे पोलीस विभागास माहिती कळवावी असे नागरिकांना आवाहन पोलिसांच्या वतीने करण्यात येत आहे.